दादाने जो शब्द दिला आता 15 दिवसात मार्गी लावतो, मला पूर्णपणे विश्वास आहे दादा 15 दिवसात मार्गी लावणारच. आतापर्यंत मला असा नेताच भेटला नाही का मला एवढा वेळ दिला, माझं सगळं म्हणणं ऐकून घेतलं. सत्य पुरावे पाहिल्यानंतर दादांच्या बी लक्षात आलं ना का आपल्याला इथून मागं जे काही कोणी सांगितलं, जे नेत्यांनी सांगितलं, ते आता ते कागदपत्रामध्ये त्यांना समजलंच.
15 ऑगस्ट देशाचा स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी भल्या सकाळी शिर्डीतील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सावळविहीर खुर्दचे रहिवासी गोरक्षनाथ पुंजाहरी सुराळे यांनी तत्कालीन अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी व्हावी तसेच नगर येथील उपोषणवेळी झालेल्या चोरीत गहाळ कागदपत्रे पोलिसांनी हस्तगत केलेली असून ती पुन्हा मिळावी आणि झालेल्या अन्यायाबाबत न्याय मिळावा आणि यासाठी कुटुंबासमवेत आमरण उपोषण सुरू केलं होतं. आज तिसऱ्या दिवशी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी स्वतः उपोषणस्थळी येत उपोषणकर्ते गोरख सुराळे यांची भेट घेत चर्चा केली आणि त्यांना या प्रकरणी मी स्वतः लक्ष घालत तुमच्यावर झालेला अन्याय दूर करून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो असा शब्द दिला व गोरख सुराळे यांना उपोषण सोडावे अशी विनंती केली असता सुराळे कुटुंबियांनी सहमती दर्शवत आज डॉक्टर सुजय विखे यांच्या हस्ते नारळ पाणी घेत उपोषण सोडलंय. पहिल्या दिवशी उपोषणाला बसल्यानंतर गोरख सुराळे यांनी साईन्यूजशी बोलताना आपल्यावर झालेल्या अन्यायाचा पाढा वाचत डॉक्टर सुजय विखे पाटील यांना काही जण चुकीची माहिती देत असल्याची खंत व्यक्त करत या प्रकरणी सुजय विखे पाटलांची भेट घेणार असल्याचं म्हटलं होतं. मात्र आज स्वतः डॉक्टर सुजय विखे पाटील यांनीच उपोषणस्थळी येत जवळपास अर्धा तास थांबून सर्व माहिती जाणून घेत चौकशी करून योग्य कारवाईचे तसेच न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिल्याने गोरख सुराळे यांनी डॉक्टर सुजय विखे यांचे आभार मानले आहेत. या प्रसंगी साईबाबा संस्थान असंघटित कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष महेंद्र कोते, किरण कांदळकर, अशोक लोंढे, गोटेराम दाढे, साई संस्थान एम्प्लॉय सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, नाना देवकर, रामा गागरे, शिवसेनेचे सुनील परदेशी, रमाकांत पवार, साई घाडगे, ओमकार शिंदे उपस्थित होते.
दादांनी सगळे कागदपत्र पाहिले आणि मी आत्ताचे जे प्रांत आहे माणिक आहे साहेब यांना सगळं सविस्तर माहिती घेऊन आणि ते जर दोषी असेल त्यांचे म्हणणे ऐकून घेतो आणि ते जर दोषी असेल आपण त्यांच्यावर लेखी स्वरूपात कारवाई करू म्हणे आणि तुम्ही उपोषण सोडून घ्या, जो तुमच्यावर अन्याय झाला हे सगळी चौकशी करतो आणि मी पूर्णपणे आता तुमच्या जे हे प्रकरण आहे मला फक्त 15 दिवस द्या, या 15 दिवसामध्ये मी पूर्ण निर्णय लावितो या प्रकरणात. नाही, दादांचं स्वतः आले म्हणजे लयच आनंद बी झाला, एवढा थकेला असताना मला आनंद झाला, कारण दादा उपोषणस्थळी येऊन बसणे माझ्या मते तुम्ही पहिल्यांदाच पाहिलं. इतका वेळ दिला, निवांत बसले आणि नारळ पाणी देऊन माझं उपोषण सोडलं आणि माझं सगळं म्हणणं व्यवस्थितपणे ऐकलं. पण खरंच लय मोठी पद्धत चेंज झाली दादा.
दादाने जो शब्द दिला आता 15 दिवसात मार्गी लावतो, मला पूर्णपणे विश्वास आहे दादा 15 दिवसात मार्गी लावणारच. सत्य पुरावे पाहिल्यानंतर दादांच्या बी लक्षात आलं ना का आपल्याला इथून मागं जे काही कोणी सांगितलं, जे नेत्यांनी सांगितलं ते आता ते कागदपत्रामध्ये त्यांना समजलंच. दादांची जी आता जी जी पद्धत आहे ही कार्यश्रम पद्धत आहे. आता दादा स्वतः जो कोणी असन, ज्याच्यावर अन्याय झाला असन किंवा अन्य काही त्यांचे काही कंप्लेंटी असतील, ते प्रत्यक्ष दादालाच सांगितले जाते आणि दादा स्वतः ऐकते आणि स्वतः त्याच्यावर निर्णय घेऊ राहिले आता दादा. त्याच्यामुळं 100% मला दादा न्याय देणार ही माझी खात्रीची. माझे जो अन्याय झालेला तो सविस्तर ऐकून आणि मला जे आश्वासन दिलं 15 दिवसात तुमचं सगळं मार्गी लावितो, दोषी असन त्यांच्यावर कारवाई करू आपण, ते मी पूर्णपणे दादांचे माझ्या कुटुंबातर्फे मी आभार मानतो त्यांचे का आत्तापर्यंत मला असा नेताच भेटला नाही का मला एवढा वेळ दिला, माझं सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि मला इतका आनंद झाला, दादा बदल झाला आणि माझ्या एवढा वेळ दिला मला. माझी पूर्णपणे खात्री आहे का दादा मला याच्यात न्याय देणार.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital नवीन पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ 5 यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक 8055855445 तसेच 7030035445. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीतील 500 रूम समोरील अस्सल दक्षिण भारतीय पदार्थांची मेजवानी असलेल्या तसेच अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या सरवण भवन रेस्टॉरंटच्या वर्षपूर्तीनिमित्त ग्राहकांचे आभार व्यक्त करण्यासाठी 19 ऑगस्ट 2024 ते 21 ऑगस्ट 2024 पर्यंत सर्व बिलांवर तब्बल 50% सूट देण्यात येत असून ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. पत्ता नगर मनमाड रोड, 500 रूम समोर, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.